राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या 15 ठळक बातम्या, बाजारभाव, राजकारण, शासकीय योजना आणि हवामान अंदाजासंदर्भातील महत्त्वाच्या बातम्या आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. आज 26 एप्रिल 2025, वार शनिवार. शेतकऱ्यांसाठी काही महत्त्वाच्या अपडेट आल्यात, याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. खरीप 2024चा पीक विमा मंजूर तर झालाय, पण त्याचं वितरण फारच मंद गतीनं चाललंय. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये गोंधळ निर्माण झालाय. अनेक शेतकऱ्यांना विचारणा करण्यात येते की आमच्या जिल्ह्याला पीक विमा मंजूर झाला आहे का? काही शेतकऱ्यांच्या खात्यावर अमाऊंट दिसत नसलं तरी अजूनही पैसे खात्यात जमा होत नाहीयेत. पहा, ताज्या माहितीनुसार आपण पाहत आहोत की कोणत्या जिल्ह्यांना पीक विमा मंजूर झालाय, किती रक्कम मंजूर झाली आहे आणि पैसे कधी मिळणार आहेत, याचीच माहिती आपण पाहणार आहोत. याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर सुरुवात करूया आजच्या महत्त्वाच्या बातमीनं. सध्या उन्हाचा पारा चांगलाच वाढलाय. राज्य भाजून निघत असताना आता वादळी पावसाला पोषक हवामान निर्माण झालंय. आज दिनांक 26 एप्रिल रोजी राज्यात वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता असून सोलापूर, लातूर, धाराशिव, नांदेड जिल्ह्यात तुरळक ठिकाणी गारपीट होण्याचा अंदाज आहे. यासाठी दक्षतेचा इशारा येलो अलर्ट हवामान विभागानं दिलाय. तसेच अकोला जिल्ह्यात उष्ण लाटेचा इशारा कायम आहे. उत्तर मराठवाडापासून कर्नाटका, तामिळनाडू ते मन्नारच्या आखातापर्यंत दक्षिणोत्तर हवेचा कमी दाबाचा पट्टा कायम आहे. राज्यात उष्णता असह्य होत असून जमीन अक्षरशः होरपळून निघतीये. उकाड्यानं घामाच्या धाराही त्रासदायक ठरत आहेत. काही ठिकाणी अंशतः ढगाळ हवामान अनुभवायला मिळत आहे. कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यात तुरळक ठिकाणी वादळी पाऊस झालाय. गारपिटीची नोंद देखील झाली आहे. कोल्हापुरातील हातकणंगले, सांगलीतील कसबे डिग्रज, जत इथं प्रत्येकी 10 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. शुक्रवार दिनांक 25 एप्रिल रोजी सकाळपर्यंतच्या 24 तासांमध्ये विदर्भातील ब्रह्मपुरी इथं देशातील उच्चांकी 45.9 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. अकोला आणि चंद्रपूर इथं 45 अंशापेक्षा अधिक तापमान. नागपूर, यवतमाळ, अमरावती, गडचिरोली, वर्धा इथं 44 अंशापेक्षा अधिक. जळगाव, जेऊर, मालेगाव, परभणी आणि वाशिम इथं 43 अंश सेल्सिअस तापमान नोंदलं गेलंय. आज दिनांक 26 एप्रिल रोजी अकोला इथं उष्ण लाट येण्याची शक्यता आहे. सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, परभणी, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव, चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्यात तुरळक ठिकाणी वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज आहे. यासाठी दक्षतेचा इशारा म्हणून येलो अलर्ट दिलाय. तसेच सोलापूर, लातूर, धाराशिव, नांदेड जिल्ह्यात दुपारनंतर गडगडाटी वादळासह गारपीट होण्याचा इशारा हवामान विभागानं दिलाय. यानंतर पाहूया राज्यातील प्रमुख पिकांचे बाजारभाव. तीळ बाजारात आता उठाव मिळत आहे. पूर्वी आवक वाढल्यानं तिळाचे भाव कमी झाले होते, पण आता उठाव मिळत असल्यानं तिळाचे दर काहीसं स्थिर झाले. सध्या तिळाला प्रति क्विंटल सरासरी 11,000 ते 13,000 रुपये दर मिळत आहे. व्यापाऱ्यांचं मत आहे की तिळाची आवक पुढील काही आठवड्यात कमी होण्याची शक्यता आहे, त्यानुसार दरात सुधारणा होऊ शकते. आता हिरव्या मिरचीचं काय? सध्या बाजारात हिरव्या मिरचीची आवक स्थिर आहे. त्याला चांगला उठाव मिळत असल्यामुळे त्यांचे दर टिकून आहेत. सध्या हिरव्या मिरचीला प्रति क्विंटल सरासरी 3,000 ते 3,500 रुपये दर मिळत आहेत.
पुढील काही आठवड्यात हिरव्या मिरचीची आवक स्थिर राहण्याची शक्यता आहे, त्यामुळे त्यात थोडाफार चढ उतार होऊ शकतो. गव्हाचा बाजार देखील भरपूर चाललाय. गव्हाची आवक वाढली असली तरी गव्हाचे भाव मागील 3 आठवड्यांपासून टिकून आहेत. सरकारची गहू खरेदी सुरू झाल्यानंतर गव्हाचे दर काहीसे सुधारले आहेत. सध्या गहू 2400 ते 2800 रुपये प्रति क्विंटल दरामध्ये विकला जातोय. पुढील महिनाभर गव्हाची आवक चांगली राहण्याची अपेक्षा आहे. आता आल्याच्या बाजारात आवक वाढल्यामुळे त्याच्या भावात कमी झालेली आहे. मागील 2 महिन्यात आल्याचे भाव निम्म्यापेक्षा कमी झाले. सध्या आल्याला प्रति क्विंटल सरासरी 2000 ते 3000 रुपये दर मिळत आहे. यंदा आल्याच्या उत्पादनात वाढ झाल्याचं शेतकऱ्यांनी सांगितलं आहे. आल्याची आवक काही आठवडे कायम राहण्याची शक्यता आहे, त्यामुळे दरात थोडे चढ उतार होऊ शकतात. कापूस बाजारात देखील थोडा बदल दिसतोय. 2 दिवसांच्या नरमल्यानंतर कापसाचे भाव पुन्हा स्थिर झाले आहेत. सध्या कापूस 7300 ते 7700 रुपये दरामध्ये विकला जातोय. सीसीआयनं 25 लाख गाठींहून अधिक कापूस विकलाय आणि आंतरराष्ट्रीय बाजारमध्ये कापसाचे भाव कमी असल्यामुळे आयात वाढतीये. कापसाचे भावात चढ उतार राहतील असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. यानंतर पाहूया पीक विमा संदर्भातील महत्त्वाची बातमी. खरीप 2024चा पीक विमा मंजूर तर झालाय, पण त्याचं वाटप मात्र फारच मंदगतीनं चाललंय. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये मोठा गोंधळ झालाय. अनेक शेतकरी विचारतायत की आमच्या जिल्ह्याला पीक विमा मंजूर झालाय का? काहींना तर त्यांच्या खात्यावर अमाऊंट दिसते आहे, पण प्रत्यक्षात पैसे खात्यात जमा होत नाहीयेत. आजच्या माहितीतून आपण पाहणार आहोत की कोणत्या जिल्ह्यांना पीक विमा मंजूर झालाय, किती रक्कम मंजूर झाली आहे आणि पैसे कधी मिळणार आहेत. पहा, सुरुवातीला जी रक्कम मंजूर झाली होती त्यामध्ये आता वाढ झालेली आहे. अजूनही काही जिल्ह्यांचे वैयक्तिक क्लेम मंजूर होत आहेत आणि ज्या जिल्ह्यांचा यील्ड बेस क्लेम बाकी आहे त्यांनी लवकरात लवकर होईल, त्यामुळे पुढच्या काळात रक्कम आणखी वाढणार आहे. सध्याच्या घडीला म्हणजे 25 एप्रिलपर्यंत एकूण 3184 कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर झालाय 32 जिल्ह्यांसाठी. त्यातल्या 1950 कोटींचं वाटप आधीच झालंय. उरलेले 1232 कोटींची रक्कम अजून वाटायची आहे. ही रक्कम येत्या 2 ते 4 दिवसात वाटली जाईल असं सांगितलं जातंय. एकंदर वाटपाची स्थिती कशी आहे यावर एक नजर टाकूयात. कुठं वाटप जोरात चाललंय तर कुठं अजूनही वाटप मंद आहे. मराठवाड्यात रक्कम जास्त आहे तर इतर भागात अजून उशीर होतोय. त्यामुळे वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये वेगवेगळं चित्र दिसतंय. अजूनही काही जिल्ह्यांना पीक विमा मिळायचा आहे. यील्ड बेस पीकचा विमा मंजूर झाल्यावर त्यांच्यासाठीही पैसे येतील, त्यामुळे थोडं धीर ठेवा, वाटप सुरूच आहे. पहा, विदर्भात खरं तर मोठा गोंधळ आहे पीक विम्याच्या वितरणाबाबत. बुलढाणा जिल्ह्यात 316 कोटी रुपये मंजूर झाले होते, पण त्यातल्या त्यात 75 कोटी 82 लाख रुपये शेतकऱ्यांना मिळाले, म्हणजेच फक्त 30% शेतकऱ्यांना पीक विमा मिळालाय. त्यामुळे कमेंट्स येत आहेत की तुम्ही म्हणता वाटप झालं, पण आमच्या गावात कुणाला नाही आलं, काहींना थोडं आलं, काहींना अजिबात नाही. कारण 75 कोटींचं वाटप खूप कमी आहे आणि अजून बरंच वाटप बाकी आहे. आणि अमरावती जिल्ह्यात परिस्थिती आणखी वाईट आहे. तिथे फक्त 50 कोटी 61 लाख रुपये मंजूर केले होते आणि ती रक्कम पूर्ण शेतकऱ्यांना दिली गेली. बाकी शेतकऱ्यांना अजून विमा मंजूर झालेला नाही.
अकोला जिल्ह्यात देखील शेतकऱ्यांची संख्या मोठी होती, पण पीक विमा फक्त 77 कोटी रुपये मंजूर झालाय. शेतकऱ्यांना कमी रक्कम मिळाली कारण शेतकऱ्यांची संख्या जास्त होती. काही शेतकऱ्यांना 1000 रुपयांपेक्षा कमी रक्कम मिळाली आणि शासनाकडून आणखी रक्कम दिली जाणार आहे. वाशिम जिल्ह्यात देखील अपेक्षा मोठ्या होत्या, पण फक्त 32 कोटी 46 लाख रुपये मंजूर झाले होते. त्यातल्या 10 कोटी रुपये शेतकऱ्यांना दिले गेले. अजून 22 कोटी रुपये वाटायचे, ज्यामुळे शेतकऱ्यांना अजून थोडी मदत मिळेल. यवतमाळ जिल्ह्यात चांगलं वाटप होईल असं वाटत होतं, पण एकूण फक्त 152 कोटी 92 लाख रुपये मंजूर झाले आणि शेतकऱ्यांना कमी रक्कम मिळाली. यवतमाळमध्ये अजून इल्ड बेसमधून रक्कम मिळण्याची शक्यता आहे, त्यामुळे आणखी 100 ते 150 कोटी रुपये मिळू शकतात. नागपूर जिल्ह्यात 61 कोटी रुपये मंजूर झाले आणि त्या पूर्ण रकमेचं वितरण झालं. पण चंद्रपूर जिल्ह्यात मंजुरी झाली असली तरी अजून पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात गेलेले नाहीत. चंद्रपूरमध्ये जर रक्कम इतर मंजूर झाली तर ती देखील मिळू शकते. वर्धा जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात पीक विमा मंजूर झाला होता, जवळपास 116 कोटी 15 लाख रुपये. त्यातील 114 कोटी रुपये शेतकऱ्यांना दिले गेले. आता थोड्या प्रमाणात शेतकऱ्यांना बाकीची रक्कम मिळणार आहे. गडचिरोली जिल्ह्यात 3 कोटी रुपये मंजूर झाले आणि ती पूर्ण रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात गेली आहे. भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यात काही शेतकऱ्यांना पीक विमा मिळालाय, पण तो खूपच कमी आहे. फक्त 1700 ते 1200 शेतकऱ्यांना काही रक्कम मिळाली आहे. भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यात इल्ड बेसकडून अजून काही रक्कम मिळण्याची शक्यता नाही. नाशिक विभागातील स्थिती थोडी गुंतागुंतीची आहे. नाशिक आणि जळगाव जिल्ह्याचं कॅल्क्युलेशन आधीच झालं नव्हतं, पण ते आता पूर्ण झालंय. त्यामुळे नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार या 4 जिल्ह्यांना पीक विम्यासाठी मंजुरी मिळाली आहे. नाशिक जिल्ह्यात 58 कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर झालाय, पण अद्याप 1 रुपयाचंही वितरण झालं नाही. धुळे जिल्ह्यात 29 कोटी रुपये मंजूर झाले होते, त्यापैकी 22 कोटी वाटल्यात आणि 6 ते 7 कोटी रुपये अजून वाटप करणं बाकी आहे. नंदुरबार जिल्ह्यात 16 कोटी रुपये मंजूर झाले होते, त्यात 5 कोटींचं वाटप झालं आणि बाकी 11 कोटी अजून वाटप करणं बाकी आहे. जळगाव जिल्ह्यात 44 कोटी मंजूर झाले. जळगावची रक्कम अजून वाढण्याची शक्यता आहे, कारण कॅल्क्युलेशनच्या प्रक्रियेत आणखी वाढ होऊ शकते. आता पुणे आणि कोल्हापूर विभागाची स्थिती पाहूयात. पहा, कोल्हापूर जिल्ह्याच्या कॅल्क्युलेशनमध्ये सुरुवातीला काही अडचणी होत्या, पण आता कोल्हापूरमध्ये मंजुरी मिळाली आहे. सातारा जिल्ह्यात 50 लाख मंजूर झाले आहेत, जे खूपच कमी आहेत. कोल्हापूरमध्ये 8200 शेतकऱ्यांना 8 कोटी 75 लाख रुपये वितरित केले जाणार आहेत. सोलापूर जिल्ह्यात 280 कोटी रुपयांच्या आसपास रक्कम मंजूर होऊ शकते, पण अजून कॅल्क्युलेशनची प्रक्रिया सुरू आहे. सध्याच्या कॅल्क्युलेशन्सनुसार फक्त वैयक्तिक क्लेमसाठी 131 कोटी रुपये मंजूर झाले आहेत आणि यामध्ये बार्शी तालुक्यातील शेतकऱ्यांना मोठा लाभ होणार आहे. पुणे जिल्ह्यात 3 कोटी रुपये मंजूर झाले आहेत, पण अजून वितरण बाकी आहे. अहिल्यानगरमध्ये सुरुवातीला कॅल्क्युलेशन नव्हतं, पण आता काही वैयक्तिक क्लेम मंजूर झाल्यात आणि त्यासाठी 141 कोटी रुपये मंजूर झाल्यात. अहिल्यानगरच्या शेतकऱ्यांना पीक विमा वितरण लवकरच होईल अशी अपेक्षा आहे. सांगली जिल्ह्यात 7.5 कोटी रुपये मंजूर झाले होते आणि त्यामधून 2.5 कोटी रुपये शेतकऱ्यांना वितरित केले गेले आहेत. अजून 5 कोटी रुपये वाटप करणं बाकी आहे. यानंतर पाहूया मराठवाड्यातील पीक विमा वितरणाची स्थिती.
मराठवाड्यात 1700 ते 1800 कोटी रुपयांचा पीक विमा शेतकऱ्यांसाठी मंजूर झालाय. छत्रपती संभाजीनगरमध्ये 85 कोटी रुपयांचं शेतकऱ्यांचे दावे मंजूर झाले. त्यातील जवळपास 90 ते 95% रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात गेली आहे. बाकीची इल्डबेसच्या रकमेची वाटप अजून बाकी आहे, जी वैजापूर आणि गंगापूर भागात शेतकऱ्यांना मिळू शकते. जालना जिल्ह्यात 196 कोटी 55 लाख रुपये मंजूर झाले होते आणि 24 एप्रिलपासून शेतकऱ्यांना वितरण झालंय. मंजुरी थोडी जास्त होती पण वितरण कमी होतं. बीड जिल्ह्यात 282 कोटी रुपये मंजूर झाले, त्यात 34 कोटी रुपये वितरित करण्यात आले. बाकी 248 कोटी रुपये अजून वितरित होणं बाकी आहे. लातूर जिल्ह्यात 163 कोटी रुपये मंजूर झाले होते, पण लातूर तालुक्यात शेतकऱ्यांना मिळालेल्या रकमेत काही विसंगती आहे. काही शेतकऱ्यांना 5,000 रुपये मिळाले तर दुसऱ्यांना 7,000 रुपये. काही शेतकऱ्यांना अजून रक्कम मिळाली नाही. लातूरचा विषय अजून थोडा बदलू शकतो, पण सध्या 163 कोटी रुपये मंजूर झाले आणि त्यांच्या वाटपाची प्रक्रिया सुरू आहे. धाराशिव जिल्ह्यात 231 कोटी रुपये मंजूर झाले होते, त्यापैकी 212 कोटी रुपये पूर्णपणे वितरित करण्यात आले आहेत. फक्त अजून 18 ते 20 कोटी रुपये वितरण होणं बाकी आहे. नांदेड जिल्ह्यात 361 कोटी रुपये मंजूर झाले तर 107 कोटी वैयक्तिक दाव्यांसाठी आहेत, ज्यात 102 कोटी रुपये शेतकऱ्यांना वितरित झालेत. बाकी 256 कोटी रुपये अग्रिम दाव्यासाठी आहेत. अग्रिमच्या वितरणाची प्रक्रिया जवळपास पूर्ण झाली आहे. परभणी जिल्ह्यात 401 कोटी 50 लाख रुपये मंजूर झाले होते, त्यात 385 कोटी शेतकऱ्यांना वितरित केले गेलेत. अजून 16 ते 17 कोटी रुपये बाकी आहेत आणि ते लवकरच वितरित होतील. हिंगोली जिल्ह्यात 181 कोटी रुपये मंजूर झाले होते आणि त्यात 166 कोटी रुपये वितरित झालेत आणि अजून 15 कोटी रुपये बाकी आहेत. यील्ड बेसच्या रकमेची वाट पाहणाऱ्या जिल्ह्यांमध्ये परभणी, नांदेड, यवतमाळ आणि हिंगोली या जिल्ह्यांमध्ये आणखी किती रक्कम वितरित होण्याची शक्यता आहे. अशा प्रकारे मराठवाड्यातील मोठ्या प्रमाणात पीक विमा मंजूर झालेल्या जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांना पीक विमा मिळण्यासाठी अजून थोडं वाटप बाकी आहे आणि लवकरच ते पूर्ण होईल अशी आशा आहे. मित्रांनो, ठाणे, पालघर आणि रत्नागिरी जिल्ह्यात सुद्धा काही शेतकऱ्यांचे वैयक्तिक दावे मंजूर झालेत, परंतु या जिल्ह्यातील मंजुरी रक्कम तितकी मोठी नाही आणि ती अजूनही मंजुरीच्या प्रक्रियेत आहे. साधारणतः इथं 50 लाख, 45 लाख आणि 90 लाख अशी रक्कम मंजूर केली आहे, ती अजून शेतकऱ्यांच्या खात्यात गेली नाही. सिंधुदुर्ग आणि इतर जिल्ह्यांमध्ये अजून कोणत्याही प्रकारच्या पीक विम्याचं वितरण अद्याप नाही, परंतु पालघर जिल्ह्यातील वाडा आणि मोखाडा या भागात धान पिकांचं मोठं नुकसान झालं होतं. आता ते नुकसान घेतलं जातं का या प्रश्नाचं उत्तर अजून मिळालं नाही. त्याबद्दल लवकरच सविस्तर अपडेट मिळतील आणि आपण ते जाणून घेऊ. वाटपाची स्थिती. वाटपाचं प्रमाण सध्या सुरू आहे. काही भागांमध्ये पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून वितरण सुरू झालंय. 30 एप्रिलपर्यंत साधारण 80 ते 90% वाटप होईल अशी शक्यता आहे आणि आशा आहे की लवकरच लवकर पूर्ण होतील आणि शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळेल. अग्रिम आणि यील्ड बेसच्या रकमेची वाट. अग्रिम आणि यील्ड बेसच्या रकमेचा विषय देखील अजून पूर्ण होणं बाकी आहे, त्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम येणं आवश्यक आहे. शेतकऱ्यांना वाटप झालं तर ते त्यांच्या खात्यात येणार आहे अशी आशा आहे.
खरीप हंगामापूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यात पूर्ण पीक विमा वाटप होईल आणि यासाठी पाठपुरावा सुरू आहे. दरम्यान हवामान अंदाज, पीक विमा, नुकसान भरपाई या संदर्भातील प्रत्येक बातम्या तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.